नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे राजाराणी या यूट्यूब चॅनलमध्ये. एप्रिल मेची चाहूल लागली की कोकणामध्ये वेगवेगळ्या फळांचे सुगंध दरवळत असतात. त्यामधील एक म्हणजे हापूस आंबा. हा हापूस आंबा एप्रिलपासून सुरुवात होते, तो मे एंडिंगपर्यंत असतो. तर सध्या मार्केटमध्ये हापूस आंबा काय रेट चालले आहेत हापूस आंब्याचे आणि वेंगुर्ल्याच्या मार्केटमध्ये या मँगोचा लिलाव कसा केला जातो आणि किती प्रकारचे आंबे इथे आहे तुम्हाला पाहायला मिळतात, हे सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चारशे. हे साडेचारशे. चांगला फळ हा.
वेंगुर्ल्याचं मँगो मार्केट सकाळी सहा वाजता चालू होतं. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये मँगो घ्यायचे असतील तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. इथे आल्यानंतर आपल्याला पाच ते सहा प्रकारचे आंबे इथे पाहायला मिळतात. त्यामध्ये हापूस, पायरी, झाडपिकी, गोवा, कर्नाटकी असे वेगवेगळे प्रकार आहेत इथे. आता बरेच मला माहिती नाहीत असे इथे प्रकार आहेत. आणि आपल्याला आले इथे आल्यानंतर क- खूप कन्फ्युजन होतं की नक्की हापूस आंबा कसा ओळखायचा आणि बाकीचे जे प्रकार आहेत ते कसे ओळखायचे. तर शक्यतो बघितला बघितलाच आपल्याला ते मँगोकडे बघितताच आपल्याला कळतं हापूस कोणता आहे ते. इथे शक्यतो शेतकरी आणि जे बागायतदार आहेत ते त्यांच्या बागेतील आंबे इथे विकण्यासाठी घेऊन येत असतात. तर शक्यतो पाचशेच्या वरती कधीही मँगो जात नाही. मेमध्ये पाचशे असतात चालू, स्टार्टिंगला पाचशे रुपये डझन असतात. ते पण जास्त क्वांटिटीमध्ये घेतले तर पाचशे रुपयेने असतात. आणि जर तुम्ही होलसेल म्हणजे नंतर जर रिटेल घ्यायला गेला तर तुम्हाला तो पाचशेनं किंवा चारशेने घेतलेला जो मँगो आहे तो तुम्हाला सातशे आठशेपर्यंत जातो. तसंच इथे ज्या क्रेट दिसतात तुम्हाला, या क्रेटमध्ये जेवढे मँगो बसलेले आहेत ते तुम्ही घ्यावे लागतात तुम्हाला. समजा एक शेतकरी जर त्याचे चार क्रेट आणलेले आहेत तर त्याला एक त्यातला विकायचा असेल तर तो एक पूर्ण तुम्हाला घ्यावा लागतो, जे रेट ठरेल त्याप्रमाणे. समजा मार्केटमध्ये जर जास्त क्वांटिटीमध्ये मँगो आले तर किंमत कमी होते आणि जर मँगो कमी असतील तर किंमत वाढते. ह्याच्यानुसार असतं मार्केट, असं चालतं. जसं फिशचं आहे, फिश जास्त सापडले तर किंमत कमी होते आणि जर कमी सापडले तर किंमत वाढते. त्याचप्रमाणे मँगोचंही आहे.
आता विषय आहे तो म्हणजे हापूस आंबा कसा ओळखायचा. तर हापूस आंबा हा तुम्हाला बघताच क्षणी लगेच तुम्हाला कळेल. त्याला जे देठ असतो तिथे तुम्हाला रेड कलर पाहायला मिळतो आणि खाली नेहमीसारखंच आपला पिवळा असतो, पण वरती रेड कलर असतो. अजून एक ट्रिक म्हणजे त्याचा आकार. त्याचा आकार हा लंबुळका नसतो, म्हणजे जसं खाली निमुळतं जसं टोक असतं त्याप्रमाणे नसतो, तो गोलाकार असतो. त्याचप्रमाणे तो तो आंबा जर तुम्ही हातात घेऊन वास घेतला तर तुम्हाला त्या वासावरती सुद्धा कळेल. आता हे समोर दिसत आहेत हे हापूस आंबे नाही आहेत, तुम्ही पाहू शकता पूर्ण येल्लो येल्लो कलर दिसतोय त्यामध्ये, तुम्हाला रेड कलर कुठेही दिसत नाही, त्यामुळे हा हापूस आंबा नाही आहे. आणि नॅचरली पिकवलेले आणि औषधामध्ये पिकवलेल्या आंब्याचा सुद्धा डिफरन्स आपल्याला कळतो. तो म्हणजे थोडा हिरवा थोडा पिवळा असा जर आंबा असेल तर तो औषधामध्ये पिकवलेला आंबा असतो. सध्या आता मे महिना चालू आहे आणि आपल्याला खूप जास्त क्वांटिटीमध्ये मार्केटमध्ये मँगो यायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आता अजून रेट कमी झालेले आहेत. स्टार्टिंगला एप्रिल स्टार्टिंगला रेट जास्त होते, आता त्या निम्मे म्हणजे अर्धी किंमत झालेली आहे. आणि या मार्केटमध्ये जर तुम्हाला एक दोन डझन तीन डझन जर आंबे घ्यायचे असतील तर ते तुम्हाला स्टार्टिंगला म्हणजे एप्रिल मंथमध्ये नाही मिळत. मे स्टार्टिंग झाला की तुम्हाला एक दोन डझन आंबे इथे मिळून जातात. म्हणजे ज्या रेटने ते विकतात ना पूर्ण होलसेल, त्याच रेटने तुम्हाला एक डझन किंवा दोन डझन आंबे इथे मिळून जातात. आंबे घेताना ज्या गोष्टी पाहायच्या ते म्हणजे आंबा हातात घेतल्यानंतर तो कुठेही असा दाबला नाही गेला पाहिजे, किंवा असं आपण म्हणतो ना थोडा नरम किंवा जास्त असं बिलबिलीत झालेला असेल ना तसा आंबा घ्यायचा नाही. पूर्ण आंबा कडक असेल तरच तो आंबा घ्यायचा आहे. आता या काकूंचे आंबे बघा, हे सगळेजण रेट म्हणजे ठरवायचं, बार्गेनिंग करायचं चाललंय. त्यांनी किती जो रेट सांगितला आहे आणि पुढचे जे लोक आहेत ते त्यांना त्या किमतीने मागत आहेत की आम्हाला एवढ्या पैशाने द्या म्हणून, तर त्यांना ज्या रेटने वाटेल द्यावं तेव्हा त्या हा म्हणतील आणि तो मँगो त्या देतील असं आहे. आता हे मँगो आम्ही घरी आणलेले आहेत, हे ओरिजिनल हापूस आंबे आहेत. तुम्ही पाहू शकता तुम्हाला टोकामध्ये देठाच्या इथे हे रेड कलर जो दिसतोय या रेड कलरवरतीच ओळखतो आपण हंड्रेड पर्सेंट ठरवू शकतो की हा हापूस आंबा आहे. त्यानंतर येतो त्याचा सेप. तर त्याचा सेप तुम्ही पाहू शकता, असं निमुळतं टोक नाही आहे त्याचं, पूर्ण असं गोलाकार असतो खाली, पूर्ण असं दिसायला पण तुम्ही ओळखू बघ लगेच त्या दिसण्यावरून सुद्धा तुम्ही ओळखू शकता. त्याचबरोबर तुम्ही घरी आणल्यानंतर म्हणजे तो आंबा घरी आणल्यानंतर कापून तुम्ही अजून जास्त कन्फर्म करू शकता की येस हा हापूसचा आंबा आहे. तर तो आपण कट केल्यानंतर त्याची साल खूप पातळ असते आणि त्याचा कलर हा केशरी कलर दिसतो कापल्यानंतर. दुसरे जे आंबे असतात ते कापल्यानंतर येल्लो कलर दिसतात, पण जो ओरिजिनल हापूस असतो तो कापल्यानंतर पूर्ण केशरी कलर त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. चला तर यातील एक आंबा आपण कापून पाहूयात.
आंबे चांगले आहेत हे बघा, घरचे आहेत. हम्म.
ते जातात ना ते आंबे.
हम्म. हो. हे कसे आहे?
लावून घ्या, लावून घ्या. थांब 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 थांब, फाटको तो ते घे, तडे घे, उचल तडे तू.
हम्म.
थंयसून घे मरे, तडेसून घ्या. तडे हात घ्या.
ह्यो एक आसा विजन ठेवला समजला.
तडे घे त्याच्यात.
ह्यो एक ठेवला तुम्ही विजन.
चांगलं त्यातले आंबे घेऊयात आपल्याला, चांगले आहेत हे, एवढे मोठे आहेत, घेऊ ना.
घे त्याच्यात, त्याच्यावर घे. घे त्याच्यावर घे. घे त्याच्यावर.
ठीक आहे, चारशे पाचशे
घे त्याच्यात. खाली कर, खाली कर.
मानपूर नाही, काल होता मानपूर. मानपूर आणि चार दिवसांनी वाया कितक्या मानपूर. हो काका, मोठ्याचा काय?
त्यात वाटतं
एक डझन नाही, कॅरेटच घेतात ते जास्त करून, त्यामुळे.
तिथे देतात ते बघा मग. हा चला हो, पुढे या, इकडे या.
कसे आहेत आंबे?
आंबे पाचशे. ही कोण पायरी मग?
कुठला आहे? पायरी कुठला आहे?
हापूस हापूस
हापूस आहे?
हापूस.
नाही वाटत.
चौदाशे तीस झाले. तेराशे पाच डझनाचे तेराशे तीस सव्वीस म्हणजे तेराशे आणि एकशे तीस अर्ध्या डझन चौदाशे तीस.
त्यांनी दिलाय म्हणजे त्यांनी मार रेटसाठी सांगितलं.
तुम्ही सांग त्यांका काही तो येतोय हो, तो बॉक्स या एक पे करतो तो. तुम्ही बरोबर तुमका पाचशे हो मा पाचशे मागलाच मा
पाच छान मागले दिया ना.
नको असलो तर रवाने
पाच पाचशे पाचशे
हा काही तो एक वळ तो वाडा काही तो वळतो वाडा तुम्ही तुका काही तो गो वडा वडा पटतो
खराब असलेलो
खराब खराब काय लायला तो खराब खराब काय लायला तो वार नव कार्बेटचो माल नाही तो.
हा पण होलसेलनच द्यायचा आहे.
ह्यो खराब होतो, ह्यो खराब होतो, खराब होतो, ह्यो खराब होता, आपो खराब होतो कापा.
तो वरतेच ठेवला खराब असलो काढून टाका. आपण होय होय मी अजूनही सांगतो.
एक डझन इकडे घ्या.
होता आंबा.
ते होय मग तुमका आंबे खाली द्या.
अहो पाच डझनचो आंबे म्हणतोय.
खाली द्या, खाली द्या.
मगाशी दहा डझन सांगितलं, आता पाच डझन
झाडे खाली
अरे दहा
सांगतात.
काय हो चार आंबे जास्त ना खाली द्या. दोन पेटे आंबे बारा कमी पडतले उलट.
त्याचे दोन पेटे कमी पडतो ते काय आलं का पाच डझन आंबे हवे का पाच डझन.
आठ डझन.